नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे या महिन्यामध्ये TaathKana हा जो चित्रपट प्रदर्शित होतोय त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाचं, आणि आता आपण संवाद साधत आहोत या चित्रपटाचे दिग्दर्शक माझे मित्र GirishMohite यांच्याशी.
नमस्कार.
नमस्कार गिरीश सर, खूप वर्षांनी भेटण्याचा योग येतोय आणि आता प्रेस कॉन्फरन्स नुकतीच झाली, त्यातनं तुमची भूमिका तुम्ही मांडलीच, पण कुतूहल मनात आहे की ताठ कणासारखा वेगळा एक प्रोजेक्ट जेव्हा दिग्दर्शक या नात्याने तुमच्याकडे करायला आला त्यावेळेला नेमकं मनात काय भावना होत्या?
म्हणजे सुरुवातीला जेव्हा माझ्याकडे हा सिनेमा आला तेव्हा जे निर्माते विजय शिंगीकर आता नाही हयात, ते दुर्दैवाने एक्सपायर झाले काही महिन्यांपूर्वी. पण जेव्हा ते माझ्याकडे आले तेव्हा त्यांनी TaathKana हा सिनेमा करायचा आहे असं म्हणून सांगितलं आणि त्यांनी DrPremanandRamani यांच्या आयुष्यावर सिनेमा करायचा.
हम्म.
तोपर्यंत मलाही माहीत नव्हतं डॉक्टर प्रेमानंद रामाणी म्हणजे कोण आहे.
हम्म.
मी थोडा अभ्यास केला त्यांच्यावर. म्हणलं एका Neurosurgeon च्या आयुष्यावर काय सिनेमा होऊ शकतो.
हम्म.
मग SrikantBojewarांनी स्क्रिप्ट लिहिलं होतं, तेही वाचलं मी.
हा.
ह्या सिनेमाचा USP एकच आहे, यांनी सर्जरी शोधून काढली.
हो.
म्हणजे जगात कोणालाही जमत नव्हतं, अशक्य अशी सर्जरी पाठीच्या कण्यावरती पहिली ज्यांनी इन्व्हेंट केली ते डॉक्टर रामाणी.
हम्म. हम्म. रामाणी, हो.
पण त्याच्या पलीकडे म्हणून ते प्रेक्षकांना मेडिकल ह्या टर्म्स मध्ये काय इंटरेस्ट असणार, या पलीकडे डॉक्टर रामाणी म्हणजे कोण आहे, काय आहे, माणूस म्हणून कसे आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर रामाणींचं एक वैशिष्ट्य होतं, आपला जन्म झालाय ॲज अ माणूस म्हणून, तर आपल्याला दुसऱ्या माणसाच्या कामी आपण यावं, आपण दुसऱ्यांच्या उपयोगी पडावं, असं जर आपलं आयुष्य असेल तर माझं हे आयुष्य सार्थक केलं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यांनी म्हणून माणसाचा सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक जो मुद्दा असतो पाठीचा कणा, ह्यावर त्यांनी अभ्यास सुरू केला आणि त्यांनी पाठीच्या कण्यावरती रिसर्च सुरू करून त्याच्यावरती सर्जरी शोधून काढली आणि त्यांनी आयुष्यात खूप अनेक लोकांना जीवदान दिलेलं आहे, plus out of the way जाऊन मदत केलेली आहे.
हो. हम्म. हो.
तर अशा एका चॅरिटेबल माणसाची गोष्ट, म्हणजे त्यांनी आयुष्यात चॅरिटीच केली आहे, तर अशा माणसाची गोष्ट लोकांसमोर यायलाच हवी, कारण त्यातनं काहीतरी नवीन जनरेशन शिकेल.
हो. खरंय. हम्म.
नाहीतर इतकं स्वार्थी जग होत चाललंय की आपल्या शेजारी कोण राहतो, काय चाललंय, कोणाला काही संवाद संपत चाललाय.
हम्म. हो. हम्म. संवाद कुठेतरी संपत चाललाय. हम्म. हम्म.
प्रत्येक जण हळूहळू आता नुसतंच इतरांचा फक्त बघतोय, पण ऐकायला कोणी नाही याचं बाजूला बसून.
हम्म. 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 हम्म.
तर अशी गोष्ट जेव्हा त्यातला जम आम्हाला तो हा सापडला की डॉक्टर रामाणीचं वैशिष्ट्य हे आणि मग ते जास्तीत जास्त त्याच्यात ते पोर्ट्रेट करण्याचा प्रयत्न केला आम्ही सिनेमा.
हा. हम्म. हम्म. मुख्य म्हणजे उमेश कामतचं जे कास्टिंग आहे, ज्यावेळेला UmeshKamat याची निवड झाली तर ती कशी काय केली गेली?
उमेश कामतचं सजेशन पण मला निर्मात्यांकडनं झालं, शिंगेकरांकडनं आहे.
हा. हम्म.
त्यांनी मला सुचवलं, म्हणलं हा मग उमेशचं नाव आल्यावर म्हणलं UmeshKamat वाटेल का असं, म्हणून मी जरा डॉक्टर रामाणींचे सगळे जुने फोटो पाहिले तर बऱ्यापैकी तो सिमिलर फेस.
हम्म. हा हा.
म्हणलं आपल्याला एक गेटअपवर काम करायला लागेल.
हम्म.
सौरभ कापडे म्हणून मेकअप आहे त्याचा, त्याच्याकडनं त्याचा लुक एक आम्ही लुक टेस्ट करून घेतली उमेशची.
हम्म. हम्म. हम्म.
ते लुक टेस्ट केल्यावरती जो तुम्हाला पोस्टरवरती लुक दिसतोय तो सौरभ कापडेचं व्हिज्युअलायझेशन आणि त्याच्यावर थोडं DOPचे संस्कार, लाइटिंग आणि हे करून असं सगळं करून उमेश हे एक्झॅक्ट डॉक्टर रामाणीसाठी करेक्ट कास्टिंग आणि ॲप्ट कास्टिंग असं सिद्ध झालं.
होय होय, येस. हम्म. वा. हम्म. हम्म.
आणि आम्ही आणि Umesh no doubt Umesh actor उत्तमच आहे, त्यामुळे दिसणं पण महत्वाचं असतं की बाबा तो वाटला पाहिजे.
खरंय. उत्तमच आहे, प्रश्नच नाही. हो. हम्म. मुख्य म्हणजे एक ट्रेलरमध्ये एक जमेची बाजू दिसली की डॉक्टरांना कलांची आवड असते आणि तबला वाजवताना असं एक त्यातला तो सीन ट्रेलरमध्ये बघितला, तर मग चित्रपटात गाणं असावं असं नाही का वाटलं?
हो, नाही गाणं असं खूप वाटलं होतं आम्हाला, पण मी जेव्हा सिनेमा केला तेव्हा आम्ही अविनाश विश्वजित त्यांनी बॅकग्राऊंड स्कोर केलं सगळं, त्यांना एक गाणंही मी करायला सांगितलं होतं, त्यांनी एक स्क्रॅच गाणं बनवलं पण होतं, पण ते म्हटलं गाणं नकोच, कारण त्यांनी बॅकग्राऊंड स्कोर इतकं सुंदर केलेलं आहे की तुम्हाला गाण्याची कमतरताच जाणवत नाही.
हा. होय. हम्म. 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 हा. सुंदर केलंय. हम्म.
म्हणजे तुम्ही सिनेमा बघताना ती म्युझिकल फिल्म वाटते,
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला कुठेच गाण्याची गरजच भासत नाही, इतकं सुंदर बॅकग्राऊंड स्कोर केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे म्हटलं नको, गरजच वाटत नाही, तुम्ही कशाला जबरदस्ती गाणं टाका.
बरोबर.
म्हणजे मग उगाच मला ते डॉक्टरच्या आयुष्यात ते गाणं, मग डॉक्टर त्याच्यावर इनॅक्ट करतायत, भले ते गाणार नाही
हा, नको. बरोबर, पण ते नकोच असं वाटलं.
पण ते कशाला मग ऐकतायत म्हणून ठीक आहे, पण ऐकण्यासाठी ती स्पेस पण नव्हती.
हा. नव्हती. बरोबर.
त्यामुळे बॅकग्राऊंड स्कोरनी ती सगळी कमतरता पूर्ण केलेली आहे.
भरून काढली. डॉक्टरांबरोबर किती महिन्यांच्या तुमच्या चर्चा चालू होत्या किंवा?
बरंच 7-8 महिने आम्ही चर्चा करत होतो, स्क्रिप्टवर डिस्कशन करत होतो.
बर. हम्म. हम्म.
बरंच म्हणजे एक शेड्यूल झाल्यानंतर पुन्हा आम्ही भेटायचो, पुन्हा गप्पा मारायचो.
हम्म.
बऱ्याच गोष्टी ते थोडीशी ओपन हँडेडली प्रत्येक गोष्ट सांगत नव्हते.
बरोबर.
आणि त्यांना पण पहिल्यांदा त्यांचाही तो अनुभव होता की सिनेमा आणि ह्या गोष्टींच्या पहिल्यांदा जवळ आले होते.
होय, खरंय.
त्यांना ते पुस्तक प्रकाशित झालं होतं, तेवढ्यापुरता त्यांचा संबंध होता, लिटरेचर होतं, पण सिनेमा या माध्यमाशी त्यांचा काही संबंधच नव्हता.
पुस्तक प्रकाशित झालं होतं ऑलरेडी. बरोबर.
त्यामुळे त्यांना ते असं ते थोडेसे रिलक्टंट पण वाटत होते की ते प्रत्येक गोष्ट ओपन होत नव्हते.
हा
मग हळूहळू थोडीशी फुटेज शूट झाल्यावर त्यांना दाखवायचं मी, मग हळूहळू ते ओपन अप होत गेले.
हा
मग बऱ्याच गोष्टी ते अजून डिटेलमध्ये येत गेल्या, अजून डिटेल, अजून डिटेल.
हा मग चांगल्या अर्थाने एकदम संवाद सुरू झाला तुमच्या ते. येस. आणि आता आपल्या प्रेक्षकांनाही सांगा की हा सिनेमा बघावा म्हणून.
हो, नक्कीच. आणि प्रेक्षकांनी तर हा बघायलाच पाहिजे सिनेमा, कारण हे बघा, रोज धांगडधिंगा किंवा एक वेगळ्या जॉनरचे सिनेमे आपण बघत असतो, चांगले वाईट सगळ्या अर्थाने. पण असे काही व्यक्तिमत्व आपल्या जगात आहेत किंवा आपल्या आजूबाजूला आहेत की त्यांच्याबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असते. तर ते आमचं कर्तव्य आहे की त्यांच्याबद्दल सिनेमाच्या माध्यमातून किंवा काही जे लेखक असतील त्या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा कादंबरीतून आणत असतात, तर अशा कलाकृतींना लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि तो चांगल्या पद्धतीने द्यावा, चांगल्या रीत्या, आणि लोकांना त्या गोष्टी जास्तीत जास्त पसरवून सांगाव्यात, तेवढीच माझी प्रेक्षकांना विनंती आहे.
खरंय खरंय.
अजून मी काय करू शकतो?
नक्कीच. आणि आपणही प्रेक्षकांना सांगूया की अशाच नवनवीन चित्रपटांचे अपडेट्स बघण्यासाठी स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि गिरीश सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.